किस्सा आहे अमरावती जिल्ह्यातील बेल्लोर गावचा. मार्चचा महिना सुरू होता. पोरांच्या दहावीच्या परीक्षांचा तो काळ. गावात एका तमाशा मंडळाने एंट्री केली. एकीकडे पोरं अभ्यास करतायत आणि दुसरीकडे तमाशा मंडळाचा नाच गाण्याचा कार्यक्रम सुरू आहे. अशातच एका दहावीच्या पोराची सटकली. त्याने तमासगीरांना तमाशा बंद करायला सांगितला, पण या अल्लड वयातल्या पोराला कोणीच फारसं सिरियसली घेतलं नाही. पण तो मुलगाही जिद्दी. त्याने थेट 40 किलोमीटर अंतरावर असलेल्या SDOंना गाठलं. त्यांना गावातली परिस्थिती सांगितली. दुसऱ्या दिवशी गावात थेट SDOंची गाडी आली आणि त्यांनी तमाशा बंद केला. तमाशा तर बंद झाला, पण तमासगिरांवर यामुळे उपासमारीची वेळ आली. म्हणून पुन्हा तेच पोरगं पुढे आलं. गावकऱ्यांकडून वर्गणी गोळा केली आणि त्यातून तमासगिरांना गहू तांदूळ विकत घेऊन दिले. त्या दहावीच्या मुलाला परीक्षेत किती मार्क्स मिळाले ते माहीत नाही, पण तेच पोरगं पुढे राज्यमंत्री झालं. त्याने स्वतःचा एक पक्ष काढला, स्वतः आमदार झाला. राज्यभरातील दिव्यांगांचा तो मसीहा ठरला. त्याने कितीतरी गरजूंचे मोफत उपचार केले आणि आपल्या आगळ्या वेगळ्या आंदोलनाचा सपाटा लावला. तो पोरगा होता ओमप्रकाश बाबूराव कडू उर्फ बच्चू कडू. बच्चू कडूंच्या आयुष्यातील हे पहिलं आंदोलन होतं, जे त्यांनी इयत्ता दहावीत असताना केलं. तेच ओमप्रकाश कडू लोकांसाठी बच्चू कडू कसे झाले, त्यांनी काय काय आणि कसे कसे आंदोलन केले, यामागची स्टोरी जाम इंटरेस्टिंग आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि टाइम्स now मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अमरावतीच्या चांदूर बाजार तालुक्यातील बेल्लोरा हे बच्चू कडूंचं मूळ गाव. 5 जुलै 1970 साली जन्मलेले बच्चू कडू त्यांच्या आईवडिलांचं 11वं अपत्य होते. त्यांना 5 भाऊ आणि 5 बहिणी होत्या आणि 11वे बच्चू कडू. घरात सगळ्यात लहान असलेल्या ओमप्रकाशला सगळी लोकं लाडाने बच्चू म्हणू लागली, विशेषतः ओमप्रकाशचे मामा. आणि इथूनच ओमप्रकाशच्या ऐवजी बच्चू हे नाव लोकांच्या अंगवळणी पडलं. पुढे आगळी वेगळी आंदोलनं करून लोकांचे प्रश्न सोडवणारे ओमप्रकाश लोकांना आपलेसे वाटत गेले. लोक त्यांना लाडाने बच्चू कडूच बोलू लागले, ज्याचा परिणाम म्हणून आज बच्चू कडूंचं खरं नाव फार कमी लोकांना माहिती आहे. बच्चू कडू अत्यंत सामान्य कुटुंबातले. 11 भावंडांचं मोठं कुटुंब, त्यात घरात दारिद्र्य. अशा परिस्थितीत बच्चू कडू आमदार बनू शकतात, ते दिव्यांग मंत्रालय स्थापन करू शकतात असा कुणी स्वप्नातही विचार केला नसावा. स्वतः बच्चू कडू दूध विक्रीचा व्यवसाय करून आपलं शिक्षण पूर्ण करत होते. पण बच्चू कडू राजकारणात आले ते त्यांच्या आंदोलनामुळे.
रक्ताच्या उलट्या झालेल्या मित्राला रक्त देण्यासाठी वजन कमी भरू नये म्हणून खिशात दगडं ठेवून वजन वाढवणारे बच्चू कडू आपल्या आंदोलनामुळेच लोकप्रिय झाले. बच्चू कडूंनी कधी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केलं, तर कधी वन अधिकाऱ्यांच्या कार्यालयात साप सोडून आंदोलन केलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून एकदा बच्चू कडूंनी स्वतःला गळ्यापर्यंत गाडून घेतलं होतं. त्यांची तब्येत प्रचंड खालावली होती. काहीही झालं तरी बच्चू कडू माघार घ्यायला तयार नव्हते. अखेर RR पाटलांनी त्यांची मध्यस्थी केली आणि बच्चू कडूंचं आंदोलन थांबवलं. बच्चू कडू फक्त आपल्या आंदोलनामुळेच चर्चेत असतात असं नाही, तर कामात दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांमध्ये त्यांचा एक वेगळाच धाक आहे. कारण प्रेमाने बोलणारे बच्चू कडू राग अनावर झाल्यावर अधिकाऱ्याचा गाल लाल करायलाही मागचा पुढचा विचार करत नाहीत. दिव्यांग आणि अपंगांशी बच्चू कडूंचं वेगळंच नातं आहे. बच्चू कडूंवर बाळासाहेब ठाकरेंचा विशेष प्रभाव होता. पण दिव्यांगांना सायकल वाटपाचा स्थानिक शिवसेना नेत्यांनी निधी दिला नाही म्हणून बच्चू कडूंनी थेट शिवसेना सोडली. राजकारणात पैशाशिवाय पानही हलत नाही असं म्हटलं जातं, पण याला बच्चू कडू अपवाद आहेत. विधानसभा निवडणूक लढवायला पैसे नाहीत म्हणून लोकांनी वर्गणी काढून बच्चू कडूंचा उमेदवारी अर्ज दाखल केलाय. बच्चू कडूंनी चांदूर बाजार समितीची निवडणूक लोकांचं सोनं गहाण ठेवून लढवली असल्याचंही सांगितलं जातं. आज बच्चू कडू राज्यातील महत्त्वाच्या नेत्यांपैकी एक मानले जातात. ते महाविकास आघाडीत जातील की महायुतीतच राहतील की मग राज्यात तिसरी स्वतंत्र आघाडी उभी करतील, यावरूनही अनेक समीकरणं तयार होणार आहेत. जरांगे पाटलांशी चर्चा करायला मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडूंचीच निवड केली होती. पण असं असताना आजही सामान्यांना भेटणारा, त्यांच्या अडचणी ऐकणारा आणि दिव्यांगांना आपलासा वाटणारा नेता म्हणून त्यांनी स्वतःची ओळख टिकवून ठेवली आहे. बच्चू कडूंची राजकीय भूमिका काय, ते कुणाच्या पाठीशी उभे राहतील, सत्तेसाठी काय तडजोड करतील, या वेगळ्या गोष्टी आहेत. पण बच्चू कडूंचा सामान्य कुटुंब ते राज्यातील लोकप्रिय नेत्यापैकी एक बनण्याचा प्रवास भारीच आहे. त्याहीपेक्षा भारी आहे त्यांचं साधेपण, मनमिळाऊ स्वभाव आणि लोकांना आपलंसं करण्याची हातोटी. बच्चू कडूंच्या याच प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.